हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आजसुद्धा मी छान लुक केलेला होता, पण आजही माझे काम झाले नाही, कारण आधी तर मला माहिती नाही का बरं माझं पोट खूप डेंजर दुखत होतं, त्याच्यामुळे मी थोडी बसून राहिली शांत आणि त्याच्यानंतर बाकी पार्लरची वगैरे कामं. पण एकंदरीत माझा आजचा दिवस ना खूप छान गेला. जे मी कालच्या व्लॉगमध्ये मला रडायला आलं होतं, पण आजचा दिवस माझा खूप छान गेलेला आहे देवाच्या कृपेने. तर आता ना मी दाखवते तुम्हाला की शॉपची अवस्था सध्या तरी काय आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे बोलते.
सो ही ट्रॉली बघा, क्लीनअप केला आज एक. सो हे आज मी व्हिडिओ बनवलेला वॅक्सचा. सो हे आणि हे कपाटामधून काढता काढताना म्हणजे या कबर्डमधून काढता काढता हे पडलं आणि याचं झाकण कुठेतरी हरवलं. त्याच्यानंतर इकडे बघा, हेअर्सच हेअर्स झालेले आहे सगळे आणि टेबलची अवस्था बघा काय झाली आहे. तिकडे त्या दोन माझ्या नात ज्या मला बघत आहेत आणि हे सर्व आज देवाची कपडे मी धुतली ते असं एकंदरीत सर्व आहे. सो बघितलं तुम्ही, असं सर्व आहे. आता ना मला हे पूर्ण क्लीन करायचं आहे, त्याच्यानंतर घरी जायचं आहे. बाबांचा कॉल आता साडेआठ वाजलेत, श्रेयाचं नऊ वाजेपर्यंत आहे ते जे काय तिथे ती जिथे जाते ते. बाबा बोलले की तू श्रेयाला घेऊन ये, कारण मी लवकर घरी जातोय. साडेसातलाच ते घरी गेले आणि आता मी बघते श्रेयाला मॅसेज टाकते की तुझं झाल्याबरोबर मला कॉल कर आणि बाबासोबत बोलते की माझं सध्या झालेलं आहे, पण एवढं आवरेपर्यंत वगैरे किती वाजता ते माहिती नाही, म्हणजे आवरायला मला एक पंधरा वीस मिनटं लागतील. सो आता मी पटापट हे आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकी पुढे शेअर करते.
सो बघा, इथे मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. आधी तर जे टॉवेल्स वगैरे बाहेर काढलेले, त्यानंतर जे फेशियलचे नॅपकिन वगैरे असतात ते सर्व घडी करून ठेवले मी. कटिंगचं जे आहे ते वगैरे असं सर्व. आता मी कंगव्यातले केस आधी काढून खाली टाकते, कारण मला झाडू मारायचा आहे. त्यानंतर ज्या प्रोडक्टचे झाकण वगैरे इनकेस उघडे राहिले असतील तर आधी मी ते बंद करून ठेवते, कारण प्रोडक्ट्स खराब व्हायला नको. जे जे ड्रॉवरमध्ये ठेवायचं आहे ते ते ड्रॉवरमध्ये ठेवून देते. आणि इथे ना मी ब्रशेस वगैरे, त्यानंतर ज्या मशीन्स असतात त्या मी कबर्डमध्येच ठेवते. सो मी मशीन्स कबर्डसाठी ठेवलेलं आहे. हा टॉवेल ओला होता, सो त्याला चेअरवर ठेवलं आहे. कटिंग शीट जी आहे ती झटकून ठेवली, कारण त्याच्यावर केस खूप असतात. देवाचे कपडे आधी तर मी जिथे देवाचे कपडे असतात तिथे नेऊन ठेवते, ते मी इकडे बाकीच पार्लरच्या ह्याच्यामध्ये मिक्स करत नाही. आणि बाकी हे जे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट आधी मी कपाटात ठेवून देत आहे, कारण ना जागेचा थोडा इश्यू येतो, म्हणजे बाकी मी वर ठेवत नाही एक्स्ट्राच्या ज्या गोष्टी असतात त्या. सो जे जे सामान तिथल्या तिथं ठेवलं ना की दुसऱ्या दिवशीची धावपळ होत नाही, त्यासाठी म्हणून ही कटिंग शीटसुद्धा आता घडी करून ट्रॉलीमध्ये ठेवते. आधी मी ट्रॉलीवर सर्व हेअर्सचे टूल्स ठेवले होते, पण मला ट्रॉली आता हाताशी लागते म्हणून मी पूर्ण खाली करून घेतलेली आहे ती.
सो तुम्ही बघताय टॉवेल वगैरे मी ट्रॉलीमध्ये ठेवत आहे, जे आम्ही घडी करून ठेवले ते. बाकी हा देवाच्या तिचं पुसायचा नॅपकिन असतो, सो मी तो वेगळा ठेवते. ड्रायर जे आहे ते मी कपाटामध्ये ठेवते. म्हणजे ज्या मशीन्स मी सांगितलं ना, ज्या मेजर मेजर मशीन्स आहेत त्या मी कपाटामध्ये ठेवते आणि जे रोज लागते ना ते मी फक्त वर ठेवलेलं आहे. आता या ड्रॉवरमध्ये माझे जे स्पॅच्युला वगैरे असतात वॅक्सचे ते असतात. हा जो बेल्ट आहे तो मी असाच लावून ठेवते, कारण मी इनकेस कधी विसरली तर तो बघून मला लक्षात येऊन जातं. सो हा जो एक्स्ट्रा आज मी वॅक्स काढून ठेवलेलं फाईव्ह के जीच्या वॅक्सच्या ह्याच्यामधलं ते त्याच्यामध्ये टाकून ठेवते आहे. हीटर मी रोजच्या रोज साफ करते, कारण हीटर खराब व्हायला नको म्हणून. सो एकंदरीत अशी माझी क्लिनिंग असते जी मी आता पटापट आवरून घेते.
A few moments later.
So ही देवाचे भांडे मी आत्ताच धुतले, हे धुतलेलं आहे. हे सर्व मला जे आज लागले ते यामध्ये माझे फेशियलचे स्पॉन्ज वगैरे असतात, ते माझे डेलीचे इयरिंग्स वगैरे असतात, सो ते तिथेच राहते. हे पाणी मी येता जाता पित राहते. सो हे टप आत्ताच धुतला, त्यामुळे हे मला नेहमी लागतं इथे टेबलवर, त्याच्यामुळे मी इथे ठेवलं आहे. बाकी तिकडे वॅक्स हीटर वगैरे क्लीन करून झालेलं आहे. आणि हे मी जायच्या आधी ना हे फेशियल वगैरे जास्त झाले तर हे फेशियलचे टॉवल्स, त्यानंतर हा तर बरं नॅपकिन खराब आहे, हे फेशियलचे टॉवेल्स, त्यानंतर ते माझा हात पुसायचा आणि आज एक हेअर स्पा केला, सो तो टॉवेल ओला होता, सो तो धुवून ठेवला, असं सर्व आहे. बाकी मी ट्रॉलीसुद्धा क्लीन करून ठेवली आहे, असं पुसून ठेवलेलं आहे आणि हे पण बाकी पूर्ण क्लीन केलं आहे. इकडे ही सुद्धा चेअर क्लीन केलेली आहे. यामध्ये मी नेहमी पाणी ठेवते, कारण कोणी आलं तर मला लागतं त्यामुळे. पण आता टाकीतलं पाणी संपलंच होते म्हणून मी ही एक्स्ट्रा टाकी इथे माझ्यासोबत ठेवलेली आहे. बाकी माझं क्लिनिंग झालेलं तो असं होतं. मी सर्व आवरून वगैरे ठेवलेलं आहे, माझी क्लिनिंग वगैरे सर्व झाली. आता ना श्रेयाला यायला एक थोडा वेळ वेळ आहे, पाच दहा मिनिट, तोपर्यंत मी एडिटिंग फिनिश करते आणि माझं जे मेकअप वगैरे आहे ते उतरून घेते. बाकी काय होतं ते तुमच्याबरोबर घरी गेल्यानंतर शेअर. फायनली मी माझ्या मूळ अवतारात आलेली आहे, म्हणजे रोजच्याच अवतारात. मेकअप रिमूव्ह करून घेतला, केसावरती टाय केले आणि आत्ता मी जाते आहे घरी, कारण it's already too late. साडेनऊ वाजलेले आहेत. श्रेया येईपर्यंत दहा साडेदहा होतील, तोपर्यंत मी शॉपमध्ये नाही थांबू शकत, कारण ते बाहेरचं वातावरण वगैरे व्यवस्थित राहत नाही. सो तर चला आता मी घरी जायला निघते आणि बाकी काय होतं ते तुमच्याबरोबर घरी गेल्यानंतर शेअर करते. बॅगमध्ये मी जे घ्यायचं ते सर्व घेतलेलं आहे. सो चला आता. कसं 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 बसा लागते? थंडी वाजते मग फॅन लावल्यावर. सांग बेटा कसं बसायचं?
बस.
मी जाऊ भूर? मी भूर जाऊ? नाही जाऊ.
गप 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 गप. बसू कशासाठी बसू? मी नाही बसत बापा, मी नाही बसत बापा. काय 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 गधडी. तो मी घरी आले, मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि आता प्रिशूचं काय चाललंय ते दाखवते. बाबा भूर गेले म्हण्या, बाबा भूर गेले.
फोन लावून बोलून घेऊ का बाबाला? आले प्रिशू?
तारक मेहता बघणं सुरू आहे. आणि इकडे प्रिशू काय करताय तू? काय करताय?
हाय कर सर्वांना.
हाय तर चांगलंच करते ती. काय करत आहे तू? जेवली का? जेवली तू? सर्वांना विचार, तुम्ही जेवले का? विचार विचार विचार. तसं नाही करू, बॅड मॅनर्स. जेवले का विचार, जेवले का विचार. नाही विचारत ती. अच्छा बदमाश झाला हा छोटा, हा छोटा बदमाश झाला. अरे बापरे, अरे बापरे, पाच प्रिशू किती बदमाश झाली. अशी धरून आहे मला मी आली तेव्हापासनं. हाय बदमाश, हे पा बदमाश बाळ, बदमाश बाळ. आणि श्रेया तिकडे मस्त जेवण करत आहे. बाळाला झोपून देते तू? अरे बापरे, बाळाचं प्रेम पा, बाळाचं प्रेम. काय करते बाळ तुझं? मना मना काय करते तुझं बाळ? मना काय करते तुझं बाळ?
सो इथे ना प्रिशूचं स्वतःच्या हाताने बूट घालायचं चाललेलं आहे. बघा तिला एवढं ते बूट घालायचं एवढं जास्त नाद लागला ना, आणि स्वतःच्याच हाताने घालते आणि तिला घालतासुद्धा येते. बघा आता दोन्ही व्यवस्थित ठेवले आणि तिचं चाललेलं आहे पायात घालायचं. कधी या पायातलं त्या पायात घालते, पण ठीक आहे. आता श्रेया तिला सांगत आहे की तू दुसऱ्या पायामध्ये घाल, कारण एका पायातलं घालून झालेलं आहे. आणि ही मुलगी कधी एवढी हुशार झाली ना मला काहीच कळलं नाही. तर ना श्रेया दिवसभर घरी नसते, सो श्रेया आल्यानंतर प्रिशू तिला अजिबात सोडत नाही. आता तिकडे तिचं जेवण चाललेलं आहे. तर प्रिशूचं चाललं आहे की मध्ये बाळाला घेते, श्रेयाजवळ नेऊन देते, परत बाळाला इकडे तिकडे आणते. आई तिकडे झोपलेली आहे आणि प्रिशूचं असं मस्त निवांत खेळायचं चाललेलं आहे.
तुझा एक्सपिरियन्स सांगते का आज?
नाही आज नाही, चार दिवस कंप्लीट झालं घे, कारण आज आम्ही वॉर्मअप केलं ना खूप, तर माझ्या मांड्या खूप जास्त दुखत आहेत आणि मी खूप जास्त थकली आहे.
सरक ना ग पिलू.
मला झोपायचं आहे आता. आणि तसं पण आम्हाला जास्त बोलायला वगैरे नाही सांगितलं, शांत राहायचंय थोडं.
काय
तर माझा दहा लोकांना एक्सपिरियन्स शेअर करा म्हणे.
तुमचा?
सुदर्शन क्रिया वगैरे वगैरे, फक्त प्रोसेस वगैरे काहीच नाही सांगायचं, तर एका शब्दात.
ओके.
तर सुदर्शन क्रिया केल्यानंतर करताना असं वाटते की आपल्या मनावर, शरीरावर जेवढं ओझं होतं ते पूर्ण निघून गेलं.
हां,
म्हणून
मावशीचं लेकीचं तिकडे त्यांचं त्यांचं प्रेम करायचं चाललंय.
हा मा काय काय
श्रेया प्रिशूला घेच म्हणते, काहीच करू देत नाही तिला आल्यावर. आणि <laughs> सॉरी, प्रिशू श्रेयाला घेच म्हणते, आल्यानंतर काहीच करू देत नाही.
श्रेया प्रिशूला नाही, प्रिशू श्रेयाला.
तिचं बाबा बाबा चाललंय तिला आता बाबांजवळ, म्हणजे बाबाची खूप जास्त आठवण येते.
हो
बाबा गेलेत कीर्तन ऐकायला, गजानन महाराजचा सप्ताह सुरू आहे तिथे, आणि प्रिशूला काही घेऊन गेले नाही, सो तिचं तेच चाललंय बाबा बाबा.
थोडीशी माप प्रिशू, खरंच मला खूप त्रास होत आहे.
आणि इकडे आई झोपली आहे, कारण आई दिवसभर खूप थकते. प्रिशू आईला खूप जास्त पळवते, इकडून तिकडे तिकडून इकडे, इकडून तिकडे तिकडून इकडे, असं. सो असं आहे. कसा जात आहे तुझा दिवस प्रिशूसोबत, सांग बरं जरा.
काय
आई, आई तुझा दिवस प्रिशूसोबत कसा जात आहे?
हम्म चांगला जाते.
जास्त प्रिशू तुला काम करू देते की नाही? करू देते. आईच्या प्रिशू खूप लाडाची आहे. आई स्वतःचं काम थोडंसं बाजूला ठेवेल, पण प्रिशूकडे दुर्लक्ष अजिबात करत नाही. त्याच्यामुळे असं होतं की प्रिशूला मी नाही पाहिजे, तिला आईच पाहिजे, असं आहे. बाबासोबत बोलते. कुठे गेले बाबा? ते बा रिमोटने ती बाबासोबत बोलत आहे. कुठे गेले बाबा? कुठे गेले बाबा सांग. हा बाबा काय म्हणते बाबा? काय म्हणतात पिलू बाबा? काय म्हणते बाबा? येतो म्हणते का बाबा? तू बोलवलं बाबाला? अच्छा, एवढ्या दुरून त्यांना तुझं अच्छा अच्छा दिसणार आहे का? हो, बाबा बाहेर गेले.
कुठं गेले बाबा? कुठं गेले बाबा?
घे तिला, सांगते ती.
थंडी प्रिशू, मला खूप हे होत आहे ग बेटा.
हा अच्छा, बाबा बाहेर गेले म्हणून सांगत आहे ती.
येते ना मा, येते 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 मा बाबा.
बाबा ओ ओ मा बाबा हा म्हणते बाबा बोले बाबा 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 ओ बाबा आले तिचे बाबा आले हो.
सांगू ना, इथलेच आहेत. किती वाट पाहत होती ते तुमची.
तिचे बाबा आले हो, तिचे बाबा आले ना.
दहा दहा वेळा बाहेर बोट दाखव.
ओ बाबा आले तिचे बाबा आले हो बाबा तिचे
हो हो, आले आले.
आले बाबा, झाली शांती आता?
बाबा बाबा
बाबा आले,
झाली खुश?
तू आली का नाही मम्मा सोबत?
झाली शांती?
कुठं गेले?
सो आता श्रेया खूप जास्त दमलेली आहे, सो तिचा आज नाही घेत मी. मी असा विचार करते की तिचा प्रॉपर मी एक सेपरेट असा व्हिडिओ घेते. तिने चार दिवसात काय काय म्हणजे एक्सपिरियन्स केलं वगैरे या सर्व गोष्टी. सो ती जाती आहे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या काय प्रोग्राममध्ये, so youth happiness program.
Youth happiness program.
So तिथे जाते ती, चार दिवसाचा जॉईन केला आहे तिने आणि त्याचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स काय आहे ना ते सर्व मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल, जेणेकरून तुम्हालाही समजेल. सो आता प्रिशूचं मस्त करायचं चाललं आहे, ती मला आज काही शूटच करू देत नाही आहे. सो मी या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला आजचा हा एकदम छोटासा व्लॉग कसा वाटला? मला वाटतं माझ्या चॅनलवरचा हा सर्वात छोटा व्लॉग असेल. आतापर्यंत मी एवढा छोटा व्लॉग कधीच शेअर केला नाही. कोणासोबत बोलत आहे तू? कोणासोबत बोलत आहे? कोणासोबत बोलत आहे? आई. आईसोबत बोलत आहे. काय म्हणते आई? काय म्हणते आई? ही मुलगी रिमोट नाही आईसोबत बोलत आहे. कोणत्या आईसोबत बोलत आहे काय माहित? कोणासोबत बोलत आहे तू? तर हा माझ्या चॅनलवरचा ना सर्वात छोटा व्लॉग असेल, पण ठीक आहे, म्हणजे चालतं एखाद्या वेळेस. सो चला आता मी या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.